लोणंदच्या लाखे उभयंतांची श्री धावीर महाराजांच्या दर्शनासाठी 182 किलोमीटरची पायी वारी. रोह्यात श्री धावीर महाराजांचा माघ पौर्णिमा उत्सव. साऱ्या जगाला पंढरपूरच्या वारीचं अप्रूप आहे. त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्यातील लोणंद, वाई तसेच जेजुरी, सासवड येथून आपल्या कुटुंब कबिल्यासह रोह्याचे ग्रामदैवत श्री धावीर महाराजांच्या वारीला येण्याची 200 वर्षापासूनची परंपरा आहे. लोणंद येथील भाविक रवी लाखे आणि त्यांच्या पत्नी सौ सुनीता रवी लाखे यांनी रोह्याचं ग्रामदैवत श्री धावीर महाराज यांच्या दर्शनासाठी लोणंद ते रोहा अशी 182 किलोमीटरची पदयात्रा शनिवारी सायंकाळी पूर्ण केली. 31 जानेवारी ते 6 फेब्रुवारी दरम्यान 8 दिवसांच्या श्री धावीर महाराज पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. रोह्याच्या प्रवेशद्वारावर देवस्थानचे उपाध्यक्ष नितीन परब, खजिनदार महेश सरदार, विश्वस्त संदीप सरफळे, महेश चाळके, समीर साळवी, राहुल मोहिते, विशाल शेलार, शैलेश रावकर, भरत गुरव, दिनेश मोहिते आदींनी लाखे उभयंतांचं स्वागत केलं. पूर्वी दरवर्षी वारी करणारे हे भक्तगण एकूण 1970-72 सालानंतर दर 3 वर्षांनी देवाची जत्रा साजरी करण्यासाठी माघ पौर्णिमेला श्री धावीर मंदिरात येतात. पूर्वी हे लोक जेजुरी, सासवड, कोंढणपूर, पानशेत, लिंग्याचा घाट, ताम्हिणी घाट ते कोलाड मार्गे रोहा असा पायी प्रवास करत असत. आता स्वतःच्या वाहनातून येतात. आज एकेका तांड्याबरोबर 400 ते 500 भाविक असतात. देवाच्या कृपेने घरात सुबत्ता आली आहे, पण देवावरील भाव तिळमात्र कमी झाला नाही. यातील बरेच लोक मोठमोठ्या सरकारी हुद्द्यावर काम करतात. काहींचे स्वतःचे उद्योग आहेत, स्वतःचे आलिशान घर आहेत, पण श्री धावीर महाराजांच्या वारीला आल्यावर परंपरेनं साध्या राहुटीमध्ये, झोपडीमध्ये राहतात. जेजुरीवरून येणारे वारकरी खंडेरायाच्या पालखीचे मानकरी आहेत. प्रतिनिधी अक्षय जाधवसह Tej Marathi news, Roha, Raigad.